हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता इथे वाजलेले आहेत पहाटेच्या 5 आणि साहेब निघालेत त्यांच्या ड्युटीवरती. तर वैभव पण निघाला होता जॉगिंगला. तर वैभव आपला सहज बोलला की मम्मी तू येतीस का माझ्यासोबत, चल वॉक करायला. तर मग मला पण माझं पण काम झालं होतं, म्हणजे साहेबांना डबा वगैरे देऊन म्हणजे देण्यासाठी सगळं झालं होतं, स्वयंपाक वगैरे. त्यानंतर मी बाकीचे जे चपात्या वगैरे आहेत ते थोड्या वेळाच्या नंतर बनवते, त्यामुळं काम नव्हतं. मग मी पण म्हणले की ठीक आहे, झोपण्यापेक्षा मी येते तुझ्यासोबत म्हणाले. आणि मग आम्ही दोघं मायलेकरे आता इथे वॉक करत आहोत. तर वैभव असं एनी टाईम थोडंसं बाहेर जातो, म्हणजे नदीच्या इकडे वगैरे जातो जॉगिंग करायला, तो आणि त्याचा मित्र वगैरे. पण आज मी सोबत होते त्यामुळं तो इथेच बिल्डिंगच्या इथेच फक्त म्हणजे वॉक करत होतो आम्ही दोघंजणं. तर बिल्डिंगपासून गेटपर्यंत, गेटपासून बिल्डिंगपर्यंत या एवढ्या आम्ही 5 ते 6 फेऱ्या मारल्या. त्यानंतर इथे बघा 5ची बस होती ती, तर ती पण आत्ताच गेली स्टेशनला. तर म्हणजे ती दुसऱ्या सोसायटीची बस होती, तर ती बरोबर 5ला निघते ती बस. तर थोड्या वेळापूर्वी साहेब गेले आणि त्यानंतर आता ही बस पण गेली निघून. तर आता इथे चालू होतं आमचं वॉकिंग. आणि त्यानंतर मग घरी आले आणि म्हणजे जास्ती वॉक केल्यामुळं थोडंसं घाम वगैरे आला होता. एवढ्या थंडीमध्ये सुद्धा म्हणजे घाम आला होता चांगलाच मला. त्यामुळं मग मी लगेच आंघोळ वगैरे करून घेतली आणि भांडे वगैरे घासले. त्यानंतर आता इथे सगळे भांडे जे आहेत ते मांडून घेते. आणि जेव्हा साहेब म्हणजे त्यांचा डबा बनवायचा असतो तेव्हा मी भाजी वगैरे बनवते आणि चपात्याचं पीठ वगैरे मळून ठेवते. पण साहेबांपुरत्या 2-3 चपात्या बनवल्या की त्यानंतर बाकीचं पीठ जे आहे ते डब्यामध्ये भरून मी फ्रीजमध्ये ठेवते. आणि जेव्हा मुलं म्हणजे मुलांना नाश्ता वगैरे बनवायचा टाईम होतो तेव्हा पुन्हा मग चपात्या बनवते. कारण की थंड चपात्या झाल्या तर मग मुलं खात नाहीत. आणि वैभवला कसं चहा आणि चपाती खायची सवय आहे आणि चपाती जर थंड असली तर मग तो नाकडोळं मोडतो, तो म्हणजे न आवडीनं म्हणजे जबरदस्तीने खाल्ल्यासारखा तो खातो. आणि जेव्हा त्याला गरम गरम चपाती वगैरे बनवून देते तुपाची वगैरे, तर तेव्हा तो आवडीने खातो. म्हणून मग मी आवर्जून म्हणजे त्याच्यासाठी मी थोड्याशा उशिराने चपात्या बनवते. तर आता इथे जे भांडे स्वयंपाकासाठी वापरले होते ते सगळे आता मी घासून ठेवले होते. आणि त्यानंतर आता किचन वगैरे क्लीन करते आणि मग थोडासा चहा घेते, कारण की आता मी चहा जवळजवळ कमीच केलेला आहे. अगोदर दिवसातून 3-4 वेळा चहा व्हायचा माझा, पण आता फक्त सकाळच्या टायमाला एकदाच चहा पिते, बाकी संध्याकाळी दुपारी वगैरे कधीच पित नाही चहा. आणि सोडून दिला मी चहा असं, म्हणजे आता एकदम सोडून नाही दिला, पण थोडं थोडं कमी करत करत मग ते सुटेल नंतर ना. तर आता एकच टाईम फक्त चहा पिते सकाळच्या टायमाला.
तर आता इथे सगळे भांडे वगैरे मांडून झाल्याच्यानंतर आता हे जे बास्केट आहे भांड्याचं ते मी खालीच ठेवते एका साईडला. त्यानंतर आता इथे चहा घेत होती बनवायला, तर वैभव पण जागा होता. तर मी वैभवला पण विचारले की तू चहा घेणार का आणि लगेच बनवते चपात्या, खाशील का म्हणल्यावरती मग वैभव बोलला ठीक आहे. तर आता त्याला आंघोळीला पाणी पण ठेवते आणि त्यानंतर चहा आणि चपाती बनवून देते त्याला लगेच. तर आता इथे पहाटेच्या टायमाला वैभवसोबत वॉक करून आले, त्यामुळं कानामध्ये वगैरे थोडंसं खाजवल्यासारखे होत होतं, म्हणजे सर्दीची लक्षणं वाटत होती मला, आता सर्दी होईल मला. आणि त्यामुळे जेव्हा पण कधी मला सर्दी होईल असं मला वाटतं तेव्हा लगेच मी अद्रक चहा बनवून पिते आणि त्याच्याने लगेच माझी सर्दी जी आहे ती कमी होते. मला गोळी वगैरे घेण्याची काही गरज नाही पडत अद्रकचा चहा पिल्यावर. तर त्यासाठी मग मी ते अद्रकचा चहा बनवण्यासाठी थोडंसं पाणी उकळवून घेतलं आणि त्यामध्ये अद्रक जे आहे ते खिसून टाकली आणि ती अद्रक जी आहे ती पण व्यवस्थित असं पाण्यामध्ये उकळवून घेतली, म्हणजे फक्त पाणी आणि अद्रक उकळवून घेतलं अगोदर आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये चहापत्ती टाकली. आणि उकळत्या पाण्यामध्ये जेव्हा आपण अशा प्रकारे चहापत्ती टाकलो ना तर एकदम असं त्याला फेस आल्यासारखा येतो आणि एकदम चहापत्ती जी आहे ती खळखळून असं एकदम त्याचा कलर वगैरे सगळा पसरतो आणि चव पण चांगली लागते चहापत्ती. तर त्यानंतर मग आता इथे फायनल लास्टला मी साखर टाकून घेतली आणि 2 कप चहा बनवायचा होता त्यामुळे 3 चमचे मी साखर टाकली. तर जास्ती साखर वगैरे मी घेत नाही चहामध्ये. तर आता वैभवला पण, वैभवसाठी आणि माझ्यासाठी चहा बनवत होते, त्यामुळं 2 कप बनवला इथे. आणि बाहेर जे आहे ते वातावरण खूप म्हणजे थंडीचं झालं होतं, एकदम असं धुकं सफेद सफेदच दिसत होती, काहीच दिसत नव्हतं समोरचं, एवढं थंडगार वातावरण झालं होतं. तर अशा गार एकदम वातावरणामध्ये जर एक कप असा अद्रकचा चहा कडक कडक जर पिला तर खूप चांगलं वाटतं मनाला. आणि तसं तर मी चहा एकदम कमी केला आहे. आता चहा फक्त मी सकाळच्या टायमाला एकदाच पिते, संध्याकाळचा चहा पण मी बंद केला आणि दुपारी वगैरे पण कधी पण पित होते मी, तर ते पण चहा बंद केला. कारण की मला अनुष्काने सांगितलं की मम्मी की चहामुळे काय काय रोग होऊ शकतात, वजन वाढतं आणि शुगर वगैरे होते, हे ते म्हणजे तिने भरपूर मला सांगितलं. आणि पित्त वगैरे झालं तर नंतर आजारी वगैरे पडतं आणि खरोखर मला पित्ताचा वगैरे पण त्रास होतच होता, कारण की दिवसभरातून 3-4 वेळा जर चहा पिला तर माणसाला पित्ताचा त्रास तर होणारच होणार. तर त्यामुळं मग मला स्वतःलाच जाणवलं की बाबा आपण चूक करत आहोत, की जास्ती चहा वगैरे घेणं ही भरपूर मोठी चूक आहे. त्यामुळं आपल्याला जर त्रास होत असेल तर ती गोष्ट आपण बंद केलेलीच बरी. त्यामुळं मग मी दुपारचा आणि संध्याकाळचा वगैरे चहा बंद केला. बाकी फक्त सकाळी ते पण कधीतरी जर मन वाटलं तर चहा पिते ना सकाळी, नाहीतर मग मी असं गरम पाणी करूनच पिते आणि होता होईल तेवढं चहाला टाळाटाळ करतेच करते. तर आता इथे एका गॅसवरती म्हणजे वैभवला आंघोळीसाठी पाणी ठेवलं आहे टोपामध्ये आणि त्यानंतर एका गॅसवरती इथे मी चपात्या लाटून घेते, म्हणजे त्याची आंघोळ पण होईल. आणि आज शनिवार असल्यामुळे त्याची म्हणजे 8ची शाळा आहे, म्हणजे 7:30ला निघतो तो घरातून. त्यामुळं आता ऑलरेडी 6 वाजल्या होत्या. तर तो बोलला की आता डायरेक्टली मी आंघोळ करतो आणि तयारी करतो शाळेची आणि आता काही मी झोपणार नाही. तर मग आता त्याच्यासाठी चहा नाश्त्याची तयारी करते इथे आणि तोपर्यंत पाणी पण तापेल, त्याची आंघोळ वगैरे होईल, चहा नाश्ता करेल आणि मग तो जाईल शाळेमध्ये त्याच्या टायमावरती. आणि फ्रेंड्स, आज पहाटेच्या टायमाला जी वॉकिंग केली ना त्याच्यामुळं म्हणजे सर्दी तर झाली होती, कारण की सवय नाही मला तेवढ्या लवकर उठायची आणि बाहेर निघायची तेवढ्या थंडीमध्ये. तर सर्दी झाली होती पण तरी पण एकदम फ्रेश वाटत होतं आणि थोडंसं म्हणजे चालणं वगैरे केलं ना तर चांगलं वाटतं, नक्कीच चांगलं वाटतं. म्हणजे आता एनी टाईम मी घरातच असते, घराच्या बाहेर वगैरे निघत नाही मी जास्ती, पण असं थोडंसं बाहेर निघून चाललं वगैरे ना फ्रेश हवेमध्ये तर खूप चांगलं वाटतं. आणि अगोदर जेव्हा आम्ही मुंबईमध्ये राहत होतो ना तेव्हा वैभवला म्हणजे ते सारखं सर्दी खोकला वगैरे होतच होता तिकडे, कारण तिकडचं वातावरण थोडंसं म्हणजे कंपन्या वगैरे जास्ती असल्यामुळे तिकडचं वातावरण थोडंसं खराब होतं आणि त्याला सारखं सारखं सर्दी खोकला वगैरे होत होता. तर आम्ही फॅमिली डॉक्टरांना विचारलं की हे कशामुळे होत असेल, तर फॅमिली डॉक्टर सांगितले की त्याला ह्या वातावरणाची ॲलर्जी आहे, त्यामुळे त्याला सारखं सारखं सर्दी खोकला होतो आणि दम पण लागतो. तर त्याला थोडंसं वातावरण चेंज करा, थोडे दिवस त्याला गावाला वगैरे घेऊन जावा, त्याची सर्दी खोकला वगैरे सगळं निघून जाईल. तर त्यानंतर मग आम्ही गावाला वगैरे पण जाण्यापेक्षा आम्ही डायरेक्टली इकडेच हा फ्लॅट घेतला आणि इथलं वातावरण वगैरे सगळं आम्हाला आवडलं होतं, एकदम नॅचरल वातावरण आहे. आणि आता इथून तुम्हाला बाल्कनीतून तुम्हाला दिसतच असेल बाहेर म्हणजे किती धुकं पडलेले आहेत, सगळं सफेद सफेद म्हणजे धूर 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 झाला आहे सगळा बाहेर. तर अशा थंडीमध्ये तो नदीपर्यंत जातो, म्हणजे जॉगिंग करत करत तो आणि त्याचा मित्र नदीपर्यंत जातात आणि नदीच्या इथं तर भरपूर धुकं असतात. तर अशा वातावरणात सुद्धा त्याला म्हणजे असं म्हणजे इकडचं खरंच चांगलं वातावरण आहे. बाकी सगळं म्हणजे कामं वगैरे तर लांबच आहेत, मुंबईला जावं लागतं कामाला, पण वातावरण मात्र चांगलं आहे. म्हणजे मुलं आजारी वगैरे पडत नाहीत अशा फ्रेश वातावरणामध्ये राहिल्यामुळे. तर फ्रेंड्स, आता इथे माझ्या चपात्या वगैरे बनवून झालेल्या आहेत आणि भाजी तर मी ऑलरेडी बनवलेलीच होती. तर आता जेवढी काही स्वयंपाकासाठी वगैरे काढलेली भांडी वगैरे होती ती सगळी आता मी घासून घेते आणि किचन क्लीन करून घेते आणि मुलांना पण आता तयारीला मदत करते जरा.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.